नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे पश्चाताप आणि या कथेच्या लेखिका आहेत Akshata kurade. चला तर मग कथेला सुरुवात करूया. त्याने तोंडातल्या तोंडात काही मंत्र बोलताच ती बरणी हलू लागली. पण तितक्यात आईने मला सात्यासोबत पाहिलं आणि जोरात ओरडली. तिच्या आवाजाने सात्या आणि मी दोघेही दचकलो. त्याला बरणीचं झाकण बंद करावं लागलं. तशी बरणी हलायची बंद झाली. आई तिकडे येताच माझी कॉलर पकडली आणि सात्याकडे रागाने पाहू लागली. तुला किती वेळा सांगितलं रे गावात यायचं नाही म्हणून, तरी बी अक्कल येत नाही का तुला? देऊ का आवाज गावातल्या लोकांना? खायचाय का मार मागच्या येळसारखा? सात्या त्याची बरणी आणि सोबत असलेलं गाठोडं घेऊन पळून गेला. आई, अगं हे तू काय केलंस? सात्या तुम्हाला वाटतो तसं नाहीये, त्याच्याकडे शक्ती. मी पुढे काही बोलणार तोच आईने माझ्या कानाखाली वाजवली. एक सबूत बी ऐकायचा नाही मला. तुला एक डाव सांगितलं होतं ना त्याच्या नादासनी लागायचं नाही म्हणून, तरी बी तू ऐकलं नाही माझं. शाळेत जातोया तर लय अक्कल आली का तुला? स्वतःला लय मोठा माणूस समजायला लागलास तू. चल घरला, तुझ्या बापालाच सांगते आज. असं म्हणत ती मला ओढून घरी घेऊन गेली. घरी आल्यावर दुर्गेशच्या वडिलांना कळल्यावर ते त्याला खूप ओरडतात. रागाच्या भरात हातही उचलतात आणि राग निवळल्यावर प्रेमाने समजावतात. एकाच दोन होऊन गावभर बातमी पसरते की दुर्गेश सात्यासोबत गावाच्या वेशीवर जातो. त्यांच्या घरी कोणी येईनासे झाले. गावातल्या लोकांनी त्यांच्या मुलांना त्याच्यासोबत न राहण्याची सक्त ताकीद दिली. तसे त्याचे मित्र त्याच्यापासून लांब राहू लागले. त्यामुळे तो एकाकी राहू लागला. वर्गात कोणी त्याच्या बाजूलाही बसेना. परिणामी त्याचे अभ्यासात लक्ष लागेना.
आणि नेहमी अव्वल येणारा दुर्गेश ह्या वर्षी मात्र नापास झाला. घरच्यांना आश्चर्य वाटलं. रागाच्या भरात त्याच्या वडिलांनी शाळेतून त्याचं नाव काढून टाकलं. आता तो घरीच राहू लागला. त्याला त्या दिवसापासून ते आत्तापर्यंत फक्त ती बरणी आठवत होती. कसंही करून त्याला पुन्हा सात्याला भेटायचं होतं, पण आईची चौफेर नजर हे शक्य होऊ देत नव्हती. घरात राहून त्याला एकटं वाटत राही. त्याने रात्री जेवताना आईबाबांकडे गावात काहीतरी थोडा वेळ का होईना काम करण्याची इच्छा मांडली. त्याच्यापासून नाराज असलेले दोघेही यावर काहीच न बोलता गुपचूप जेवण आटोपून झोपी गेले. दुर्गेशची ही शेवटची आशा होती, पण त्यातही त्याच्या पदरी निराशाच पडली. पुढच्याच महिन्यात त्याचे बाबा जिथे कामाला होते तिथे बाजूला नवीन कंपनी उघडली होती. गावाबाहेर काम करत असल्याने त्यांना देखील यायला उशीर व्हायचा. पुन्हा तेच तेच न व्हावं म्हणून ते त्याला गावाबाहेर काम करायला पाठवण्यास तयार नव्हते. पण गावातल्या गावात कुठेही काम मिळणार नाही म्हणून त्यांनी मनावर दगड ठेवून तिथे चौकशी करून आपल्या मुलाला तिथे कामाला ठेवण्याची विनंती केली. आठवड्याभरात तो तिथे रुजू झाला. चहा देणे, कप धुणे, फाईल्स आणून देणे अशी छोटी मोठी कामे करण्यासाठी त्याला तिथे हेल्पर म्हणून ठेवलं. बाबांची ड्युटी त्याच्या आधी पाऊण तास संपायची, पण तरीही ते त्याच्यासाठी बाजूच्या चहाच्या टपरीवर थांबून त्याची वाट बघायचे आणि त्याला सोबत घेऊनच घरी जायचे. 1-2 आठवडे ते थांबले, पण त्यानंतर ते कधी कधी खूप थकले असले की निघून जायचे. आणि घरी गेल्यानंतर तो घरी येईपर्यंत मात्र त्यांना धास्ती लागून राहायची. पण जसजसे दिवस जात होते, सात्याला भेटण्याची त्याची ओढ अजूनही तीव्र होत होती. महिनाभर तो व्यवस्थित वागला. आता आईबाबांना देखील त्या गोष्टीचा विसर पडू लागला.
दोघेही निर्धास्त झाले आणि आता बाबा रोज घरी एकटे येऊ लागले. याच गोष्टीचा फायदा घेऊन एकदा तो लवकर निघाला. गावातल्या पश्चिम दिशेच्या बाजूला घाट होता. तिथल्या एका मोठ्या डोंगरातल्या गुहेत सात्या राहत होता. झटपट पावले टाकत तो तिथवर पोहोचला. दिवस जरी असला तरी त्या बाजूचं भयानक वातावरण पाहून त्याचा घसा कोरडा पडला. तो आत शिरणारच होता की त्याच्या खांद्यावर हात पडला. मोठी काळी ओबडधोबड नखं आणि लांब बोटं पाहून त्याने हात झटकला आणि घाबरून खाली पडला. मान वर करून पाहिलं तर तो सात्या होता. त्याला पाहून त्याच्या जीवात जीव आला. सात्याला त्याने त्या बरणीची आठवण करून दिली आणि ती देण्यासाठी त्याला विनवू लागला. तसा तो जोरजोरात हसत गुहेत निघून गेला. दुर्गेश सुद्धा त्याच्या मागोमाग निघाला. आतमध्ये येताच त्याला एका रिंगणात माणसाची खोपडी दिसली. जणू काही कोणाला आत्ताच मारून त्याचं शिर धडावेगळं केलं होतं अशी ती दिसत होती. ते पाहून त्याची भीतीने गाळण उडाली. त्याला तिथून पळून जावंसं वाटत होतं, पण ती बरणी त्याला हवी होती. त्याच्यापासून तो त्याच्या साऱ्या इच्छा पूर्ण करणार होता. म्हणूनच तो इतका वेळ उभा होता. सात्याने त्याला खाली बसायला सांगितलं आणि स्वतः जाऊन रिंगणात बसला. अचानक गुहेत अंधार पसरला. त्याला काहीच दिसत नव्हतं. समोर रिंगणात बसलेल्या सात्याने त्याच्या समोरच्या कुंडाला आग पेटवून दिलं. तसं दुर्गेशला सात्या दिसला. त्याने तोंडात काहीतरी मंत्र पुटपुटले आणि दुर्गेशवर मानवी रक्त शिंपडले. दुर्गेशला हे समजताच त्याने जीव मुठीत घेऊन गुहेच्या बाहेर पडण्यासाठी धाव घेतली. धावताना त्याच्या पाठीमागे कोणीतरी धावतंय असा भास त्याला होऊ लागला, पण तरीही मागे न वळता जीवाच्या आकांताने तो धावत सुटला. गावाची वेस ओलांडली तसं त्याला हायसं वाटू लागलं. घरी येईपर्यंत त्याला चांगलीच धाप लागली. थोडा वेळ तो बाहेर बसला.
मग स्वतःला शांत करून घाम पुसून पुन्हा घरात गेला. आई बाबा त्याची वाट बघून नुकतेच जेवायला बसले होते. त्याने त्याला भूक नसल्याचे सांगितले आणि ग्लासभर पाणी पिऊन अंथरुणात स्वतःला झोकून दिलं. मध्येच रात्री बाईचं विव्हळणं ऐकून त्याला जाग आली. घराच्या एका कोपऱ्यात ती बाई पाठमोरी बसून पुढे मागे झुलत होती. तो तिथे तिला पाठमोरी पाहत स्तब्धपणे उभा होता आणि अचानक ती गप्प झाली. मग काही वेळाने तो हळूहळू तिच्या दिशेने जायला निघाला आणि खाली लक्ष जाताच दिसलं की तिचे पाय उलटे होते. तो घाबरून हळूच वळला आणि जायला निघाला. दोन पावलं पुढे टाकताच त्याच्या पायाशी तिचे हात आले आणि तिने गच्च धरले. तिच्या तोंडावरचे केस बाजूला होताच त्याला तिचा अवसून बघणारा चेहरा दिसला. तिचा चेहरा अर्धा गळत होता आणि त्याच्या पायावर तिची नखं रुतत होती. तो पाठीमागे जात होता तशी ती सरपटत पुढे येत होती. पुढे सरकून ती त्याच्या पायाचा चावा घेणारच होती. तितक्यात त्याने देवाचं नामस्मरण करायला सुरुवात केली. तशी ती मागे झाली. पटकन उठून तो बाहेर जायला निघाला. तितक्यात त्याचा पाय दारात अडखळला आणि खाली पडून तो बेशुद्ध झाला. चेहऱ्यावर खिडकीतून येणाऱ्या सूर्याच्या उजेडाने त्याला जाग आली. रात्रीचा प्रकार डोळ्यांसमोर आला. त्याला स्वप्न समजून त्याने मनातून काढून टाकलं. सुट्टी असल्याने आज मी निवांत होतो. पहिल्यांदा आईने मला दूध आणायला सांगितलं, नाहीतर ती बाहेर कुठेच जाऊ द्यायची नाही. मी चप्पल घातली तशी मला पायाची जखम जाणवली. त्याची सनक इतकी तीव्र होती की माझ्या डोक्यापर्यंत मुंग्या गेल्या आणि डोळ्यात पाणी जमा झालं. मी पायाला पाहिलं तर तिथे खोलवर नखं रुतलेली होती. म्हणजे कालचं स्वप्न हे स्वप्न नव्हतं याची मला खात्री पटली. मी गावातल्या मारुतीरायाच्या मंदिरात गेलो. तिकडे देवाला मला या सगळ्यातून सुखरूप बाहेर काढण्यासाठी विनवू लागलो. आणि आज पहिल्यांदा मला आईबाबांचं बोलणं पटत होतं. इतक्यात मागून कोणाच्या तरी येण्याची जाणीव झाली. तसा मी तिथून निघालो. त्यांनी मला थांबवलं.
मी त्यांच्याकडे पाहिलं तर ती एक साधू वेशातली व्यक्ती होती. चेहऱ्यावर सात्विक भाव आणि डोळ्यात वेगळीच चमक होती. त्यांना सगळं सांगावं म्हणून मी बोलणार की त्यांनीच मला शांत केलं. माझ्या हातात लाल दोरा बांधून त्यांनी मला एक नारळ गावाच्या वेशीवर फोडायला सांगितला. तिथे मटणाचा नैवेद्य दाखवून मागे न वळता घरी येऊन अंगावरून उतरवून काढायला सांगितलं. त्यांना न सांगताच कसं सगळं कळलं याचं मला आश्चर्य वाटत होतं. पण वेळ खूप कमी असल्यानं मी जास्त काही विचार न करता घरी आलो. आता आईबाबांना सगळं सांगण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. म्हणून रात्री जेवण झाल्यावर मी त्यांना सारं काही सांगितलं. आई मोठ्याने रडू लागली. बाबा शांत होते आणि ते एक अवाक्षरही न बोलता मी सांगितलं तसं सगळं सामान घेऊन आले. आईने सगळं साहित्य एका ताटात दिलं. जाताना मला बिलगली. तिच्या डोळ्यात अश्रू आज केवळ माझ्या एका लालसेपोटी झालेल्या चुकीमुळे होते. मी देवाच्या पाया पडून घरातून निघालो. मध्यरात्र असल्यानं देवचार असणार हे पक्क माहीत होतं. लहानपणी ज्या ज्या गोष्टी ऐकल्या होत्या त्या सगळ्या डोळ्यांसमोर येत होत्या. देवाचं नाव घेत चालत होतो. शेवटी घुंगरांचा आवाज आला आणि इथेच माझी धडकी भरली. कुठे लपण्याची जागा भेटते का ते पाहू लागलो. समोर गोठ्याच्या बाहेर एक मोठी टोपली दिसली. मी धाव घेत त्या टोपलीपाशी आलो आणि तिथेच तिला अंगावर ओढून लपून बसलो. पुढच्याच क्षणी इतक्या नीरव शांततेत घुंगरू असलेली काठी आपटत धोतर घातलेला धिप्पाड देहाचा माणूस येताना मी फटीतून पाहिलं. हळूहळू तो आवाज यायचा बंद झाला आणि मी उठून पुढच्या दिशेने निघालो. गावच्या वेशीवर जाणाऱ्या रस्त्यात स्मशान लागणार हे मला आठवलं. आता माझी ताकद संपत चालली होती, पण आईचा चेहरा सारखा आठवत होता. तिचं न ऐकल्याचीच आज मला एवढी मोठी शिक्षा मिळत होती. स्मशानाच्या बाजूने जात असतानाच मला जाणवलं की माझ्यावर भरपूर नजरा रोखून आहेत.
तितक्यात शुकशुक असा आवाज माझ्या कानी पडला. तो आवाज पुरुष आणि स्त्री दोघांचा एकत्र येत होता. मी तिकडे न बघता पुढे आलो. गावची वेस आली तशी हातातलं सामान खाली ठेवायला वाकलो. बाजूलाच कोणीतरी माझ्या खूप जवळ असल्याचं मला जाणवलं. श्वास घेत गुरगुरत होतं ते. मला आठवलं की बाबांनी जाताना सांगितलं होतं, ताट खाली ठेवशील तेव्हा नजर उचलून पाहू नको आणि पाठीमागे न बघताच घरी ये. पण त्या क्षणी माझ्या शरीरातून त्राण गेल्यासारखे वाटत होते. नजर खालीच ठेवून मी पटकन वळालो आणि पटापट पाय उचलत घराची वाट धरली. मागून चित्रविचित्र आवाज येत होते. पुन्हा एकदा स्मशानाच्या बाजूने येताना तसाच आवाज पाठीमागून येत होता. पण मी थांबलो नाही. स्मशान पाठीमागे जाताच मी डावीकडे जायला वळलो तर माझी बोबडीच वळाली. समोरून एक व्यक्ती येताना दिसली. इतक्या रात्री तेही ह्या रस्त्यावर येण्याची हिंमत गावातलं कोणीच करणार नाही, म्हणून मी त्याच कोपऱ्यात चिकटून उभा राहिलो. थोड्या वेळाने मी वाकून पाहिलं तर ती व्यक्ती मला दिसली. ते आमच्या गावचे मधुकाका होते. त्यांना मरून खूप वर्ष झाली होती, पण अजूनही मला आठवतं, लहानपणी बाबा आणि मधुकाका चांगले मित्र होते. पण अचानक एके दिवशी मला बाबांनी त्यांच्या घरातून रागाने खेचून घरी आणलं आणि यापुढे तिकडे जायचं नाही अशी सूचना केली. ते तिथून पुढे जाताच मी माझा सगळा जीव एकवटून धावू लागलो. बाबांनी बाहेरचा दिवा चालूच ठेवला होता. तो दिसताच माझ्या जीवात जीव आला. मी दारात पोहोचलो तसा जोरजोरात दार वाजवू लागलो. बाबा, बाबा, दार उघडा. बाबांनी दार उघडताच आईने माझ्या अंगावरून भाकर तुकडा ओवाळून टाकला. मी आत जाऊन कडी लावली आणि जमिनीवर कोसळलो. माझं अंग घामाने चिंब भिजलं होतं. थोड्या वेळाने आईने मला पाणी प्यायला दिलं. माझ्या डोळ्यांसमोर सारखं सारखं तेच येत होतं. मी काही बोलणार इतक्यात बाबांनी गप्प राहण्यासाठी सांगितलं. आम्ही तिघेही लक्ष देऊन ऐकू लागलो. बाहेरून कसला तरी आवाज येत होता. आमच्या दारावर जोरजोरात थाप पडत होती. आवाज वाढतच चालला होता. आम्ही तिघेही एका कोपऱ्यात बसलो. खूप वेळ दारावर थाप पडायची आणि मध्येच गुरगुरण्याचा आवाज यायचा.
त्यानंतर माझा डोळा कधी लागला माहिती नाही. पाहिलं तर घरात देवळातील पुजारी होते. बाबांना देवाचा अंगारा आणि प्रसाद देऊन काळजी करण्याचं कारण नाही म्हणून सांगून गेले. मी बाबांना कालचा सगळा प्रसंग सांगितला, तसेच मधुकाका दिसल्याचंही सांगितलं. बाबा सांगू लागले, मधुकाका देखील सात्याच्या नादी लागले होते. खूप वेळा समजावूनही त्याने ऐकलं नाही. सात्याने त्यांना बरणीतून सोन्याची अंगठी काढून दाखवली होती. त्याच लालसेपोटी त्यांनी त्यांचा जीव गमावला. सात्या कित्येक लोकांना त्या बरणीमधून मौल्यवान वस्तू काढून दाखवायचा. सात्या कित्येक लोकांना त्या बरणीमधून मौल्यवान वस्तू काढून दाखवायचा. मग त्या गोष्टीचा फायदा घेऊन माणसांचा बळी देऊन त्याची शक्ती वाढवायचा. त्याची काळी सावली ज्याच्यावर पडली त्यातून कोणीही वाचलं नाही. तुझं नशीब चांगलं म्हणून देवाच्या रूपाने येऊन त्या बाबांनी तुला उपाय सांगितला. मी आईबाबांची माफी मागितली आणि त्यांना यापुढे असं कधीच वागणार नाही हे वचन दिलं. त्याच संध्याकाळी सात्याचा छिन्न विच्छिन्न अवस्थेत असलेला मृतदेह नदीच्या पाण्यावर तरंगताना दिसला. गावकऱ्यांनी पाहिलं. आम्हाला बातमी कळाली तेव्हा आम्हाला धक्काच बसला. कदाचित त्याचं सगळं त्याच्यावरच उलटलं असेल, म्हणून त्या पिशाच्यांनी त्याची ही अवस्था केली असेल. आणि काल रात्री दारावर कदाचित तोच थाप मारत होता. कित्येक रात्री सात्या दारावर येऊन थाप मारून जायचा. त्याच्या या त्रासाने बाबांनी महिन्याभरातच ओळखीने जागा पाहून आमचं घर बदलून घेतलं. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटत राहू अशाच भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.